बोलणार आहे. एक महिन्यापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला नाही आहे, काही रिझन्स होते त्यामुळे मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ देऊ शकलो नाही. पण जे अपडेट्स मी तुम्हाला दिलो की हॉस्टेलची addmission ची प्रोसेस काय होती, हॉस्टेलची addmission कधीपर्यंत तुम्हाला करायची आहे, ती कंप्लीट डिटेल्स मी ऑलरेडी तुमच्यापर्यंत शेअर केलं होतं. पण आता नॉन प्रोफेशनल कोर्सेसचा पण झाली, 11वीचं पण झाली, पण आता प्रोफेशनल कोर्सेस म्हणजे जे विद्यार्थी मेडिकल प्रोफेशनमध्ये असतील किंवा इंजिनिअरिंगमध्ये addmission घेणार असतील त्यांच्यासाठी काय टाईम टेबल असणार आहे किंवा काय अप्लिकेशनची प्रोसेस असणार आहे. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्हाला ऑलरेडी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओची लिंक देईन, ते त्याचा आणि तुमचा म्हणजे प्रोफेशनल कोर्स आणि नॉन प्रोफेशनल कोर्सेसचा काय असणार आहे, एलिजिबिलिटी सेम असणार आहे. म्हणजे तुमची इन्कम सर्टिफिकेट 2.5 लाखापेक्षा कमी असली पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे, बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्ही addmission करणार आहात कॉलेजमध्ये तर तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेटसुद्धा त्या ठिकाणी मागवण्यात येत होतो. आता काय केलेलं आहे, ऑनलाईन अप्लिकेशन काही डिव्हिजननी काय केलेलं आहे, ऑनलाईन अप्लिकेशन वसतिगृहासाठी काढलेलं आहे. तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन करायचं आहे, त्याची प्रिंटआउट्स काढून तुम्हाला कॉलेजमधून जे सिग्नेचर वगैरे असते त्याची सिग्नेचर वगैरे घेऊन बोनाफाईड वगैरे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला अटॅच करून ते तुमच्या जवळच्या वसतिगृहामध्ये किंवा समाज कल्याण ऑफिसमध्ये तुम्हाला सबमिट करावं लागणार आहे. म्हणजे ही तर झाली ऑनलाईनची प्रोसेस. पण ज्या डिव्हिजनमध्ये ऑफलाईन कम्प्लिटली प्रोसेस आहे तो तुम्हाला एक फॉर्म भेटत असतो ऑफलाईनचा, तो ऑफलाईनचा फॉर्म तुम्हाला प्रिंट काढायचा आहे आणि प्रिंट काढून तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन फिल करून तुम्हाला डॉक्युमेंट्स अटॅच करून तुम्हाला काय करायचं आहे, समाज कल्याण ऑफिसमध्ये जवळच्या किंवा वसतिगृहामध्ये तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. तुम्हाला महत्त्वाचे अपडेट्स मी तुम्हाला सांगतो. जे विद्यार्थी प्रोफेशनल कोर्सेसचे आहेत त्यांच्यासाठी अपडेट जे टाइम टेबल आहे मी आमच्या टेलिग्राम चॅनल टाकणार आहे. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन झालेला असेल तर टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करून ठेवा. आता एक महत्त्वाची अपडेट, ज्या विद्यार्थ्यांनी अप्लिकेशन केलेलं आहे हॉस्टेलमध्ये आणि त्यांचा नंबर लागलेला नसेल, SC कॅटेगरीसाठी मी तुम्हाला सांगत आहे, तर त्यांना swadhar योजनेचं अप्लिकेशन करता येणार आहे. आणि ज्यांनी अप्लिकेशन केलंच नाही हॉस्टेलसाठी तर त्याला swadhar योजनेसाठी सुद्धा अपात्र ठरवण्यात येणार आहे. असं या नवीन त्यांनी एक रूल्स त्या ठिकाणी दिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी swadhar योजनेसाठी अप्लिकेशन करायचं आहे त्यांनी हॉस्टेलसाठी अप्लिकेशन केलेला हवा तरच त्याला swadhar yojana मिळवण्यात येईल. आता काही विद्यार्थ्यांचे महत्त्वाचे प्रश्न होते की दादा आमची आधार योजना जी आहे किती विद्यार्थ्यांना मिळणार आहे, तर याच्यावरती मी ऑलरेडी डिटेल्स व्हिडिओ बनवलेला आहे की किती स्टुडंटला जिल्हानिहाय आणि तालुक्यानिहायवरती किती स्टुडंटला ते अप्लिकेशन करता येणार आहे आणि किती स्टुडंटला ते स्कॉलरशिप देता येणार आहे, तर त्याची व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आता राहिली महत्त्वाची लिस्ट, हॉस्टेलच्या लिस्ट डे बाय डे जे जे डिव्हिजन असतात ते आपली अपडेट करत असतात. भले काही डेट्स तुम्हाला मागे पुढे बघायला मिळत असतील, पण जे हॉस्टेलचे लिस्ट आहेत माझ्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा मी टाकणार आहे. जे विद्यार्थी आता अप्लिकेशन करणारे असतील प्रोफेशनल कोर्सेससाठी अप्लिकेशन करा, त्यांना कॉलेजचं addmission करा आणि तुम्हाला हॉस्टेलसाठी अप्लिकेशन करायचं आहे. कारण हॉस्टेलची अप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन ही दोन्ही मोड त्या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्हाला ऑनलाईनसुद्धा सांगितलेलं आहे आणि ऑफलाईनसुद्धा तुम्हाला अप्लिकेशनची प्रोसेस सांगितलेली आहे. आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कंप्लीट डिटेल्स भेटेल, म्हणजे हॉस्टेलची लिस्ट, प्रत्येक लिस्ट कशी पद्धतीने तुम्हाला भेटत असते. कट ऑफ मी तुमच्या याच्यापर्यंत शेअर केला आहे की कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो. तर तुम्हाला मी महत्त्वाचे अपडेट सांगतो. कट ऑफ अप्लिकेशन्स किती आले, किती कोणाचे हाय पर्सेंटेज आहेत, त्याचा ॲग्रिगेट म्हणजे ॲव्हरेज काढून त्याचा तुमचा कट ऑफ लागत असतो. मग तो प्रोफेशनल कोर्सेसचा असेल किंवा नॉन प्रोफेशनल कोर्सेसचा असेल. तुम्हाला ही अपडेट माहिती झालेली असेल की तुम्हाला अप्लिकेशन आता करायचं आहे, तुमच्या जवळच्या समाज कल्याण ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला इन्क्वायरीसुद्धा करायची आहे की तुमच्या जिल्ह्याची लास्ट डेट काय आहे, कुठे 31 ऑगस्ट असेल तर कुठे 15 सप्टेंबर असेल, अशा प्रकारचे डेट्स तुम्हाला बघायला मिळतील. तुमच्या जवळच्या समाज कल्याण ऑफिसमध्ये जा, ज्या डिव्हिजनमध्ये तुमचा addmission केलेला आहे. आणि काही डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन सेकंड राऊंड कसा होत असतो, थर्ड राऊंड कसा होत असतो आणि स्पॉट राऊंड कशा पद्धतीचा होत असतो. तो मॅनेजमेंट कोटा जर विचार केला तर खासबाबमधून काही सीट्स भरत असतात 7%. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यामधून अप्लिकेशनची प्रोसेस कशी करायची असेल तर याच्यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला रेफरन्स म्हणजे तुम्हाला शिफारस पत्र कसा बनवावा लागतो याची कंप्लीट डिटेल्स मी ऑलरेडी माझ्या हॉस्टेलच्या addmission च्या प्लेलिस्टमध्ये आहे, तर तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. आणि काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की हॉस्टेलसाठी addmission ची प्रोसेस जी कंप्लीट झालेली आहे त्यानंतर तुम्हाला सेकंड राऊंड स्पॉट राऊंड कशा पद्धतीने खेळायचं आहे ते. त्यानंतर मी तुम्हाला सांगेन स्कॉलरशिप योजनेसाठी ऑनलाईन अप्लिकेशन कसं करायचं आहे, त्याचा ऑनलाईन डेमो मी तुम्हाला फील करून दाखवणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी सरळ सेवा भरती असेल किंवा कंबाईनची असेल अशा प्रकारचे स्पर्धा परीक्षेसाठी आपण प्रिपरेशन करत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला भरपूर अशी इन्फॉर्मेशन कंप्लीट डिटेल्स तुम्हाला नक्की मिळेल आपल्या चॅनलवरती. म्हणून स्पर्धा परीक्षा जे विद्यार्थी तयारी करणारे असतील त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आपण करंट अफेअर्स आणि भरपूर अशा गोष्टी तुम्हाला पूर्व परीक्षा असेल, मुख्य परीक्षा असेल, अशा पद्धतीचे आपण जे प्री प्लॅन केलेलं आहोत ते प्लॅन नक्कीच आपल्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहोत. म्हणून चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटा मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी फक्त एवढाच. जय महाराष्ट्र.